राहुल पाटील आडवली कल्याण मथुरचे मालक यांनी छत्रपती संभाजीनगरचा राजा जो शाकीरबाईंचा बैल आहे त्याची मागणी केलेली होती. परंतु तुम्ही बघितलं राजा मथुरच्या गळ्यात पळालेला होता कोरेगावच्या मैदानात आणि दाखवून दिलेलं होतं की मथुरसोबत कसा पळ त्याचा सगळ्या महाराष्ट्रानं बघितला. उंची लहान पण कीर्ती महान, एवढं स्पीड त्या राजाला आहे. नक्कीच राहुल दादा यांनी मागणीच केली होती मग, कारण मथुर नंतरनं त्यांच्याकडे आत्ता सध्याला बैल नाही आहे. कारण मथुर ज्यावेळेस थांबेल पळायचा त्यावेळेस नंतर त्यांच्याकडे एक टॉपचा बैल नाही. नक्कीच त्याचा विचार केला त्यांनी आणि राजा नक्कीच राहुल दादांचं नाव करू शकतो. परंतु मागणी तर केलेली आहे, मग ते अजून तिकडून उत्तर काय आलेलं नाही आहे. नक्की उत्तर काय आले का नाही आपण ते सांगूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु तुम्ही जर बघताय राजाचा पळ संबंध महाराष्ट्र बघतोय, कारण आत्ता तो दात लावलेला आहे त्याने आणि जाईल त्या मैदानात तो गुलाल हा घेतोयच. खूप स्पीड आहे, म्हैसुरी जातीचा बैल आहे. कारण बघताय तुम्ही त्याचं स्पळ खालनपासून वरपर्यंत ते स्पीड राहतंय, एवढा जबरदस्त स्पीड आहे त्या बैलाला नक्कीच. आणि मुंबईमध्ये त्याला बघायचे, कारण मुंबईमध्ये जर पळाला तर खरंच बादशाह म्हणावं लागेल. कारण तुम्हाला माहीत आहे ज्यावेळेस घाटावरती जर बैल पळतो तो बादशाह होतोच, परंतु मुंबईमध्ये जो बैल पळतो त्याला खरंच मांडलं, कारण तिथं पब्लिक हे खतरनाक पब्लिक असतं तिथं फाटीला, आणि तिथून बैल चिरत जातो, तिथून खळं बैलाची ओळख निर्माण होते. नक्कीच राजा राहुल दादांच्या दावणीला कधी येतोय, कधी मागणी होत, मागणी तर झाली, अजून त्याच्या संदर्भात तर माहिती नाही आहे विक्रीच्या, पण जर समजलं तर आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू. धन्यवाद.